नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्याकडे घेऊन आलेले आहे गावठी अंड्याची आमटी, रस्सेदार अशी, सोबत चपाती आहे आणि असा दुपारचा असा जेवणाचा बेत आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, सगळ्या गोष्टी कळतील. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज तुम्हाला मी गावठी अंड्याची आमटी दाखवणार आहे. मी चार अंडी घेतलेली आहेत. हे बघा, ही गावठी अंडी आहेत. दोन मोठे चमचे कांदा खोबऱ्याचं वाटप घेतलेलं आहे. आता मी मिक्सरला हे वाटप ग्राइंड करून घेणार आहे. गरजेनुसार पाणी आणि हे कांदा खोबऱ्याचं वाटप मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला एकदम वाटप बारीक वाटलं घेतलेलं आहे. आता टोपामध्ये मी तेल घालत आहे, दोन टेबलस्पून तेल. चांगलं गरम होऊ दे. तेल गरम झाल्यावर कढीपत्ता घालायचा आहे. एक छोटा चमचा आलं लसूणची पेस्ट घालत आहे. मिक्स करून घेऊया. वाटप घालायचं आहे. मालवणी मसाला घालत आहे दीड चमचा. मालवणी मसाल्यामध्येच हळद आहे म्हणून हळद घालत नाही आहे. तुम्ही हळद घाला, मसाला जो काही मसाला असेल तो घाला आणि हळद घाला. मिक्स करून घेते. आता वाटपामध्येच पाणी घातलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, ते घालत आहे. अजून थोडं पाणी घालत आहे. ढवळून घेते आणि थोडीशी उकळी येऊ दे. गॅसची फ्लेम वाढवलेली आहे. आता आमटीला चांगली उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम कमी करत आहे. चवीनुसार मीठ घालत आहे. मिक्स करून घेऊया, ढवळून घेऊया. आता आपल्याला एक एक अंडी फोडून आपल्याला घालायची आहे. साईड साईडने आपल्याला घालायची आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे, काहीही ढवळायचं नाही आहे. झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं अंडी उकडत ठेवायची आहे. मी झाकण काढत आहे.
हे बघा, आमटीला चांगली उकळी आलेली आहे आणि चिटकलेलीही नाही आहेत अंडी. हे बघा, अशी अख्खी राहायला पाहिजे, म्हणून जेव्हा अंडी फोडतो तेव्हा जरा पण हात लावायचा नाही आहे. सात ते आठ मिनटं झालेली आहेत, अजून दहा मिनटं शिजू दे. परत आपण झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. आता मी झाकण काढते. हे बघा, तुम्हाला मी अंड उकडलेलं कसं आहे ते ओळख, नाईफ घ्या किंवा चमचा घ्या. हे बघा, अंड चांगलं उकडलं गेलेलं आहे. मिक्स करून घेते. आपला तयार झालं गावठी अंड्याची आमटी. मला गावठी अंड्याची आमटीचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या अन्नपूर्णा चॅनलला. Shri Swami Samarth bless you, thank you. आणि मस्तपैकी अशी गावठी अंड्याची आमटी झालेली आहे.